नमस्ते सर्वांना. तर आता नाशिक ब्लॉग आम्ही इथे कंटिन्यू करतोय. आता तुम्ही आम्हाला कुठे फिरवायला नेताय?
आता गिरणार आहे कश्यपी डॅम.
गिरनारला, कश्यपी डॅम. चला स्कॉर्पिओमधून आपल्या आपले स्कॉर्पिओचे हेवी ड्रायव्हर आहेत ते, साधे सुधे नाही आहेत ते.
हा बरोबर.
नाही खरं मग मी एक नवल वाट इकडे इकडून ये. बाकी तर ठीक आहे, पण हेवी दमत पण नाही ती.
थक थकत पण नाही.
हेवी व्हेकल नाही ना या, ड्रायव्हिंग करायला सोपे नाहीत या. नाशिकमध्ये स्कॉर्पिओ दिसली तर ह्यांची, आणि लेडी ड्रायव्हर असेल तर ती स्कॉर्पिओ ह्यांचीच असेल, एवढं लक्षात ठेवा. बसली?
नाही.
येस. मी तुम्हाला विचारतो बघा, नाशिकमध्ये मला नाही वाटत अजून कोण स्कॉर्पिओ महिला ड्रायव्हिंग करत असतील.
कोणाचे दिसत पण नाही.
नाही तर मला नाही दिसलं. तुम्ही एकदम व्यवस्थित मस्त. चला हे बघा, मी गणपती बाप्पाला रुमालामध्ये ठेवला, म्हणजे ऊन नको लागायला. आमचा व्लॉग हे पेरूची वाडीचा व्लॉग तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघा, तिथून आम्ही कंटिन्यू करतो इकडे. म्हणजे आम्ही पेरूची वाडी पण एक्सप्लोअर केलं. म्हणजे तुम्ही असं एका पाठोपाठ एक करू शकता, बरोबर आहे ना हो,
बरोबर.
हो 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 हो, नाशिक.
नाशिकला येऊन? आणि हा सुद्धा पेरूची वाडीचा पण ब्लॉग तुम्ही बघितला असाल तर एका स्पॉटमध्ये आपण सर्व काय कव्हर केलं इकडे. आणि नाशिकमध्ये जेवढा काय मी ऑब्झर्व करतोय समोर, त्यांनी व्यवस्थित सर्व एक एक दुकानं पण मम्मी भरपूर डेव्हलप केली आहेत आणि व्हरायटी ठेवायचा प्रयत्न केला आहे.
बरोबर. हा, व्हरायटी हा.
पण प्रत्येक बोर्डला तुम्हाला मिसळ हे शब्द दिसणार, बरोबर ना हो?
हो हो.
ही मिसळ, ती मिसळ. आता कोणकोणत्या व्हरायटीचे मिसळ असतात?
इथे बघा, अ, द्राक्षाची द्राक्षाच्या बागेतली मिसळ आहे, साधना मिसळ आहे, त्यानंतर अ, हिरवी मिसळ आहे, काळी मिसळ आहे, ही चुलीवरची मिसळ आहे.
हां हां ओके. ही आता चुलीवरची पण मिसळ होती ही, म्हणजे असं भरपूर काय काय असतं इथे बघा. हे सर्व तुम्हाला आता शेती बघायला मिळते सर्व. छान एकदम मस्त हिरवागार. आता हे पावसात अजून हिरवागार होणार ना.
हो हो हो, पावसाळ्यात तर खूपच छान. हे द्राक्षांची मळा.
हे बघा, हे द्राक्ष सर्व. नाशिकमध्ये आल्यावर फिरण्याचे ठिकाण बघायचे, बाकी पण बघायचं, पण इतर आजूबाजूला पण काय काय आहे सर्व काय इकडे.
हो, देवस्थान पण आहे, फिरण्यासारखं पण आहे.
आता बघा, जेव्हा आम्ही स्टेशनला उतरलो उतरलो तेव्हा ते त्र्यंबकेश्वरचं म्हणाले यायचं आहे का, बरोबर ना?
हो,
असं भरपूर काय काय इकडे बघण्यासारखं. बघा आमच्या नाशिकच्या व्लॉगमध्ये तुम्हाला हे दिसलं असेल, पण साईडला तुम्हाला इकडे बघा पाणी पण भरपूर दिसतंय. ह्याला काय, या एरियाला काय म्हणतात हो?
कश्यपी डॅम.
कश्यपी डॅम.
हो.
वा एकदम छान. आत्ताच्या व्लॉगमध्ये तुम्हाला हे दिसतंय, पावसात जर आम्ही आलो इकडे व्लॉग करायला तर सर्व हिरवं दिसेल तुम्हाला मस्त. अरे वा छान.
दिसलं का मम्मी?
दिसला दिसला.
नाशिक एन्जॉय होत आहे ना मम्मी?
होतय होतय मस्त.
एकदम मस्त. असं कोणतरी फिरवायला असेल तर अजून मजा वाटते, कारण त्यांना सर्व इन्फॉर्मेशन माहिती असते ना. तसं आम्ही सांगतो तुम्ही बिंदास रत्नागिरीला आहे, आम्ही फिरवायला आहे. तुम्ही पण आलात, तुम्हाला आवडलं होतं ना रत्नागिरी? हो हां.
हो, खूप खूप.
तर हे हे आले होते आणि त्यांची मोठी मुलगी आली होती, दोघंच आले होते. पण त्यावेळी तुम्ही ब्लॉग नको म्हटला होतात ना, कारण मुलगी जरा शिकत होती त्यावेळी.
नाही. हा, आणि मुलगी म्हणजे कसं ते थोडस हेच राहतं ना मुलींच.
हो बरोबर आहे, असतं. बघा आम्ही परमिशन नसली तर आम्ही नाही, तुमचं आम्ही काय शूटिंग घेतली का?
नाही.
नाहीच ना. बघा परमिशन असेल तरच आम्ही शूटिंग घेतो.
ते एक हॉटेल आहे.
पाणी बघ भरपूर आहे.
भरपूर पाण्याच्या बाजूलाच सर्व, आणि भरपूर रिसॉर्ट्स आहेत इथे, भरपूर काय काय बघण्यासारखे आहेत, वेगवेगळं वेगवेगळं छान वाटलंय. आणि नाशिकमध्ये मिसळ आणि मटण पण ना हो?
हो, मटन थाळी.
<laughs> मिसळ आणि मटण थाळी भरपूर तुम्हाला दिसतील असे बॅनर्स, आणि एकदम छान वाटतं मस्त.
संध्याकाळी खूप छान वाटतंय.
केवढी ना नदी नदी तरी केवढी आहे?
हो.
खूप मोठी आहे.
खूप मोठं आहे ते,
डॅम डॅम आहे ना हे सगळं.
डॅम आहे का?
हो.
पण डॅमचं पाणी सोडलं की अजून ते
खूप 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 पाणी, मग हे पूर्ण हे भरून जात.
हा.
बघा आपल्याला स्कॉर्पिओचं बोलत दिसतंय बघा इकडनं. स्कॉर्पिओ दोन हजार चौदा मॉडेल तुम्ही बघू शकता, एकदम भारी. आता पण तुम्ही म्हणालात ना, आत्ताच्या स्कॉर्पिओला पण ही टक्कर दिली, एवढी ह्याची फील येते आतमध्ये बसून. बरोबर ना? मी सेवन प्लस वन एट सीटरची गाडी आहे ना ही?
मस्त वाटतंय.
हो हो.
बसले फोटो बिटो काढतात.
फोटो खूप काढतात संध्याकाळी. बघ किती सेल्फी इथे नुसते फोटो. हे एक हॉटेल छान आहे, पार्लमेंट म्हणून हे.
ठीक आहे.
हा, ओळखीच घ्या.
इथे मला जेवढा दिसला जात आहे, मुंबई नंतर पुणे या दोन्ही गर्दीच्या ठिकाणापेक्षा नाशिकमध्ये कमी क्राऊड आहे आणि एवढी ट्रॅफिक नाही ना इकडे हो,
नाही नाही, शांत शांत ठिकाण आहे.
शांत. जसं मी पहिला पण सांगितलं होतं,
शांत आणि थंड.
थंड.
थंड आहे. रात्री पण आम्ही न फॅन काहीच न लावता एकदम व्यवस्थित झोपलो. गरम पण नाही झालं आणि एकदम व्यवस्थित वाटलं मला, एकदम कम्फर्टेबली झोपलो, झोप पण छान लागली आणि वेदर पण छान आहे इकडे. आता आम्ही ह्या सीझनला आलो, आता आम्ही फेबला आलो आहे. फेब आजची तारीख बघा, आजची तारीख तेवीस फेब आणि आम्ही फेबमध्ये आलो आहे.
तेवीस आहे. आज तेवीस आहे.
तुम्ही अंदाजा देतो की आम्ही कोणत्या महिन्यात फिरायला आलो, कारण ब्लॉग कसा कधीही बघितला जातो. तर एकदम छान वाटतं आम्हाला.
एकदा पावसाळ्यात पण आलं ना की अजून ब्लॉग छान होतील.
आता आपले व्ह्युअर्स भरपूर आहेत मम्मी, बरोबर? इकडे तिकडे सर्वीकडे व्ह्युअर्स आहेत.
हा.
जसं अलिबागमध्ये ते दोन व्यक्तींना ओळखलं जात होतं, आता नाशिकमध्ये अस्मिता पगारे, बरोबर ना तुमचं नाव? नाव बरोबर घेतलं ना?
हो हो.
हां. आता ह्यांच्या मदतीने आपण नाशिक फिरतोय. कधी तुम्हाला दिसलं की हाय हॅलो करा त्यांना जरा बाहेर. स्कॉर्पिओ दिसली ना लेडी, आणि स्कॉर्पिओमध्ये लेडी ड्रायव्हर आहे तर तुम्हीच असाल ना?
हो.
एकदम छान बघा, गिअर शिफ्टिंग विफ्टिंग एकदम व्यवस्थित.
तुला कसं वाटलं मम्मी बसून पाठी?
मस्त एकदम छान वाटला.
असं बघ, कधी कधी आपल्याला माहिती पडतं ड्रायव्हिंग सेफ आहे की नाही किंवा काय नाही. व्यवस्थित वाटली ना?
व्यवस्थित एकदम.
हे तुमचं मला तुमची एक प्राऊड फिलिंग वाटते हा. एकदम प्राऊड वाटते तुमच्याबरोबर बसून इकडे, की हे साधारण गोष्ट नाही ना हे करणं ड्रायव्हिंग. तुम्हाला वा वाटतं आपल्या इंडियामध्ये लायसन्स,
रोड जजमेंट लागतो त्याला खूप.
रोड जजमेंट, त्याबरोबर आपलं आपली गाडी ही हेवी गाडी आहे ना, त्याचा पण जजमेंट लागतं.
हो हो.
आणि ही गाडी जर समोरच्याला लागली तर गाडीला लागणार नाही, समोरच्याला लागेल, असं व्हायचं ते.
समोरच्या
आणि असं काय होतं, इंडियामध्ये आपल्याला सहज लायसन्स मिळतं, म्हणजे चालवायला येऊ दे नाही तर नको, तर तुमच्या हातात लायसन्स येतं.
लायसन मिळतं, पण गाडी चालवणं पण एक कला आहे.
आणि हे हो, आणि बाहेरगावी तुम्ही बघाल तर असं नसतं. बाहेरगावी कसं प्रत्येक गोष्टी बघितल्या जातात आणि मग तुम्हाला लायसन्स दिलं जातं. इकडे लायसन्स म्हणजे सर्वात डेंजरस गेम आहे ड्रायव्हिंग करणं, जे सर्वांना.
हो हो. अंगावर पण येतात ना काही काही जण.
हो, आपली ड्रायव्हिंग चांगली असते पण समोरची असेल याचं गॅरंटी नाही ना. भरपूर छान. आता हे सर्व असं ड्राय ड्राय आहे, नंतर ते पावसात सर्व मला वाटतं हिरवं होणार ते.
हिरवागार हिरवगार असं जसं गालीच्या लाग राहतो ना तसं होतं.
हां, तुम्हाला इकडे असं सर्वात जास्त काय आवडतं खायला नाशिकमध्ये?
नाशिकमध्ये मिसळ आवडते, मटण थाळी आवडते.
एम आणि एम
एम.
एनला मध्ये ठेवायचं नाशिकला.
एन.
मम्मीला पण मिसळ जरा झणझणीत वाटली ती, म्हणजे ती बघा मिसळ स्पायसी असणं गरजेचं आहे.
हो
आणि माझ्या हिशोबाने एकदम व्यवस्थित होते ती, एकदम मस्त होती.
हो हो. दही टाकून खाल्ली ना मग नाही लागत ती एवढी.
हम्म, दही पण आपण आणि त्यासोबत गोड पण त्यांच्याकडे बघा जिलेबी आणि भरपूर काय काय होतं ना, लस्सी होती ती.
लस्सी, ताक आहे.
आणि असे प्रत्येक ठिकाणी असे स्टॉल्स बिल्स, असे दुकानं, असे ढाबे स्टॉल तुम्हाला दिसणारच प्रत्येक ठिकाणी. म्हणजे एक बघितलं की रोडच्या ठिकाणी तुम्ही उपाशी नाही राहणार, कुठे ना कुठे काही ना काही दुकानं आहेतच.
नाही नाही, हो हो. आणि हे सगळा भाग डोंगर दरीचा आहे.
बघा ना, एक सर्व डोंगर पण तुम्हाला दिसतंय बघा तिकडे. आता ह्या रोडला आपलं काय म्हटलं जातं, हे आपण आता किती किलोमीटर आहे आणि आपण कुठे चाललोय आता?
आता आपण आहे ना त्र्यंबकेश्वरच्या रोडनी जाणार आहे. हा गिरणारे रोड धरलाय आपण, गिरणारे सोडला आता.
ओके. हम्म.
हरसूल, हा ओझरखेड, जव्हार,
हरसूल एकवीस किलोमीटर दिलंय. प्रत्येक व्यक्तीकडून आपण काहीतरी शिकून घ्यायला हवं. मी तुम्हाला एक shubhangi keer म्हणजे माझ्या मम्मीकडून सांगेल, त्यांना ना recipe ची नॉलेज आणि सहज समजवायची पॉवर आहे त्यांच्याकडे, इझिली समजवू शकतात ते. बरोबर तू मम्मी बोललो तुझं.
बरोबर. बरोबर.
आणि ह्यांच्यामध्ये ड्रायव्हिंग बघा, ड्रायव्हिंग ह्यांची cooking आपल्याला बघायची अजून. cooking मध्ये पण मला बोलले त्यांची हॉबी cooking आहे, ड्रायव्हिंग आहे, इटिंग आहे आणि प्लेस एक्सप्लोअर करणं म्हणजे फिरणं, म्हणजे कॉम्बो पॅकेज आहे आपल्याला सर्व बघायला मिळणार,
ऑल ऑल सगळं.
ऑल सर्व.
आणि माझ्याकडून काय शिकायचं हो?
<laughs> तुझ्याकडून म्हणजे खूप काही शिकण्यासारखं आहे, मॅनेजमेंट हे ते.
चला पहिले तरी मॅनेजमेंट आलं.
हो, लोकांना जवळ करणे, बोलणं, माणसं गोळा करणे.
बोलणं आपलं तसं आपल्या म्हणजे आता हां बोल आपलं बोलणं तसं असलं की माणूस कसं आपल्याशी क्लोज राहील, बोलेल, फ्रीली बोलतो सर्व व्यवस्थित.
आता मी एकदाच तुझ्या तुला भेटले, सगळं मला खूप स्वभाव आवडला ना, त्यामुळे मी म्हटलं तू माझ्याकडे येच, तुला मी सगळं दाखवते.
हो हो आम्ही म्हणून आम्ही बोललो, आम्हाला भरपूर छान वाटलं. आणि मम्मी आणि हे भरपूर बोलायचे वरती भरपूर.
आम्ही तर गप्पा गप्पा मारतच बसायचो.
गप्पा किती दोन तीन तास गप्पा मारत बसायचं.
दोन तीन तास गप्पा मारत बसायचो.
मी मी खाली आलो कामावरून, म्हणजे आलो घरी, मम्मी कुठे आहे? मम्मी बोलते वरती. दुसऱ्या दिवशी मम्मी कुठे? वरती. नाही, छान वाटलं. आणि जेव्हा ह्यांनी स्टे घेतलं होतं आपल्या, मला वाटतं तेव्हा तुम्हीच होता फक्त, बाकी कोण नव्हतं ना?
हो हो, कोणीच नव्हतं, कोणीच.
बघा डोंगरी आहे, डोंगर एरिया सर्व बघा.
हा सगळा हिरवा होतो हा नंतर.
हे असं बघायला छान वाटतंय ना.
हम्म.
तर हे समजा आपण खाली केलं, मस्त आहे. ओके चला. तर इथून बघा आपलं त्र्यंबकेश्वर मंदिर आपलं तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि समोरून ते डोंगर एकदम छान वाटतंय. तरी आपली आता गा गाडी किती किलोमीटर चालली ही?
तरी ती अं, तीस किलोमीटर झालं असेल.
तीस किलोमीटर आम्ही रनिंगवर आहे बघा. मस्त. बघा इथे काय काय लिहिलं आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर राईट साईड, शिवाजी चौक, शनी मंदिर, जुने महादेव मंदिर. आता आम्ही तुम्हाला बघा श त्र्यंबकेश्वर मंदिर तुम्हाला टूर करून देणार आहे. आला असाल इकडे, पण आमच्यासोबत पण फिरा जरा.
हा, आम्ही पण फिरतोय ना, म्हणून आमच्या बरोबर पण फिरा.
येस, आमच्यासोबत पण जरा फिरा. भैया ओ भाई. इकडे बघा, हे आम्ही व्ही आय पी एंट्रीने जातोय. व्ही आय पी एंट्रीचे किती? दोनशे रुपये एका माणसाचे, दोनशे रुपये. चला आता आपण असे व्ही आय पी एंट्रीने आलो म्हणून मम्मी, नाही तर समोर समोर गर्दी बघ किती आहे, एक तास लागणार. व्ही आय पी एंट्रीचे दोनशे रुपये एका माणसाचे आहेत.
रुपये एका माणसाचे.
आणि परत चप्पल ठेवायला पण शंभर रुपये वेगळे. ते परडा घेतला ना शंभर रुपयाचा. आणि गर्दी बघा समोर, तुम्हाला त्या साईडला गर्दी दिसते किती आहे. इकडे पण असं इकडे पण गोंधळ होतं की कुठे जातो, पण इकडे डायरेक्शन दिलं, वे टू डोनेशन दर्शन. इथे पण फिरायचं आहे बघा, पण ते कसं आम्ही विदाऊट लाईनचं फिरतोय. हे सर्व आम्ही तुमच्यासाठी करतोय, कारण तुम्हाला पण आम्ही फटाफट दाखवू शकतो. तरी झिगझॅग झिगझॅग आहे ना, तर हीच मम्मी लाईन असली तर भरपूर गडबड होते ना.
खूप गडबड होते.
बघा इकडे लिहिलं आहे काय, हे डोनेशन काउंटर आपल्याला. बघा तुम्हाला पण आम्ही व्ही आय पीच्या डोनेशन लाईनमधून नेतोय बघा, एकदम छान वाटते मस्त. हे पीछे पीछे यही लाईन में देखो, पीछे ये मिलता है सर. बघितलं, हे घेतल्याशिवाय पण ते पुढे सोडणार नाही. इकडे लिहिलंय बघा, तिघांसाठी तीन लाईन बघा, State Bank of India, bank of name, account number, काय काय दिलंय बघा यांनी. हे बघा, हे असे म्हणजे तुम्ही असं गेलात पण हे काढलं नाही ना, भरलात नाही पैसे तर परत तुम्हाला पाठवतील बघा असं. कुठून, इकडून नाही का कुठून आहे?
दर्शन नाही केलं.
अच्छा, तिकीट घ्यायला इकडून आणि जायला इकडून आहे वाटतं. बघा तिकीटवाले एंट्री, त्र्यंबकेश्वर महामंदिर. हां बरोबर, तिकीटवाल्यांना जर तिकडे प- काढली नाही त्यांनी ना.
सिंगल सिंगल पास करा सगळ्यांनी.
हे प हां बंद करतो, बंद करतो.
कॅमेरा बंद करा तुमचा.
एक पकड, एक एक पकड.
आणि मध्ये कॅमेरा अलाउड नाही, कॅमेरा मध्ये.
बघा व्ही आय पी पास असला तरी व्ही आय पीवाल्यांना पण लाईन आहे ना पुढे जाऊन.
होय.
बघा आमचं दर्शन झालं, तुम्हाला दर्शन देताना आलं, पण आतमध्ये कसं कॅमेरा अलाउड नसतं ना. एकदम छान मस्त
आपण
आपलं दर्शन मोजून दहा मिनिटात झालं बरोबर.
दहा मिनिटात झालं.
मी ते लाईनीत होते ना, त्यांना विचारलं ना की लाईनीत किती वेळ लागलं, तर तो मोबाईल बघून बोलला दीड तास लागला मला.
मग
मग आपण पेटीत पैसे टाकतोच ना, तर त्या त्या लाईनीत पण ते डोनेशन लाईनच झाली ती एक.
हो, देणगी देतो.
पाच दहा मिनिटात तुमचं दर्शन होऊ शकतं, नाहीतर दीड दोन तास लागणारच.
बरोबर.
आणि सॅटर्डे संडे खूप गर्दी, खूप.
हां, आम्ही तर वीकडेला आलो म्हणून.
चपला ठेवायचे म्हटल्यावर आपल्याला हे घेत परडी घेतलीच पाहिजे.
घ्यावा लागते.
हो,
फुलं.
पण भर म्हणजे पण असं चला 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 लवकर चला असं करतात ना.
हो, पाया पडून नाही देत.
चला आता आपल्याला आता कुठे बाहेर पडायचं इकडून. चला नाशिकला येऊन त्र्यंबकेश्वरचं पण दर्शन झालं आपलं.
दर्शन झालं आपलं मस्त.
हम्म. बघा बाहेर जाता जाता पण तुम्ही मंदिर बघू शकता आणि वातावरण बघू शकता. त्र्यंबकेश्वरच्या बाहेर तुम्ही मंदिराच्या बाहेरची गडबड बघू शकता आणि दुकानं बघू शकता.
त्या.
पी पी
का पितोय?
तुम्ही चहा पिया, मी उसाचा ज्यूस घेतो. इकडे बघा, आपला मोठा ट्रक आला बघा मी, महिंद्रा स्कॉर्पिओ हेच. बाकी इकडे बघा आणि मंदिर आमच्या या साईडला आहे सर्व. बसली, चला मस्त झालं दर्शन, छान झालं, फटाफट झालं.
हो
पटापट दर्शन झालं.
व्ही I P सारखं गेलो, व्ही I P सारखं आलो.
सारखं आलो.
पण तिकडे पण दर्शनाला गेलं ना, पाया पडायला, चला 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 चला,
हा, ते जरा गडबड करतात.
पाया पडून देत नाही.
पाया पण पडू देत नाही. जरा एक तुम्हाला सांगू, एक सेकंड फक्त तुम्ही थांबू शकता बस, दुसऱ्या सेकंडला
बाहेर बाहेर.
एक सेकंड पण नाही, नुसतं जायचं आणि हात लावायचं फक्त.
बाहेर
हो.
फक्त बस. ते बघू पण नाही शकत तुम्ही नीट.
बस, बघू बी नाही शकत.
हा, मला तर लक्षात पण नाही येत नाही की मी बघितलंय की नाही व्यवस्थित ते.
बघितलं की नाही.
बरोबर बोललो ना तुमच्या पण.
हो हो हो.
असं नाही करायला पाहिजे. जरा दोन मिनिटं तर म्हणजे ते जरा पाया पडायला द्यायचं आरामात.
हा, आणि फक्त किती लांबून लांबून येतात.
लांबून लांबून येतात.
आता आम्ही बघा ते बाजूच्या लाईनवाल्या मुलाला विचारलं मी, असं सहज विचारलं की तुला किती वेळ लागला, बोलतो दीड दोन तास लागले लाईनीत.
मग
आणि एवढं तर मी एक सांगू, मम्मीला तर नाही जमलं असतं,
मला तर जमलंच नसतं.
नाही नाही नाही.
आणि तुम्हाला पण जमायला होणार ना हो असं एवढं लाईनीत.
हो मग.
मग
एक दान पेटी टाकतो तसं समजायचं ते आपण. पण छान झालं, नाशिकला येऊन त्र्यंबकेश्वरचं दर्शन होणं
पण एकदम मस्त दर्शन झालं.
दर्शन झालं.
गरजेचं होतं.
लहानपणी आलेला तू, तुला आणलेला होता त्यापासून आता.
हो, ते सर्व नाग सर्प दोष, पितृदोष, काय काय दोष असं, हा ते
नागबली पूजा.
हा, ते असत.
सर्व पूजा इकडे केली जातात. ते आपण मुंबईवरूनच भट घेऊन आलो होतो ना मी.
होय.
आता आपण घरी चालू.
येस. आता इकडे किलोमीटर किती आपलं घर इकडून?
इकडून मग तरी पंचवीस किलोमीटर आहे.
ओके, बापरे.
बापरे.
हॅलो,
हे मटनची पिशवी घेतली.
चला आरामात ये. झालं ना दर्शन, आता आराम करूया आपण.
झालं एकदम मस्तपैकी. आता आराम करायचा.
आणि सर्वांना बाय बाय. आता आता नंतर ब्लॉग कंटिन्यू करूया आपण.
हा.